सभागृहात मतांच्या बदल्यात लाचखोरी चालणार नाही. खासदार आमदारांच्या लाचखोरीला संरक्षण नाही. सुप्रीम कोर्टानं बदलला सव्वीस वर्षांआधीचा निकाल. आमदार खासदारांच्या लाचखोरीला आता कोणतंही संरक्षण मिळणार नाही. संसद किंवा विधिमंडळ सभागृहात भाषण करण्यासाठी किंवा मत देण्यासाठी लोकप्रतिनिधी लाच घेत असतील तर त्यांना संरक्षण मिळणार नाही. मतांच्या बदल्यात पैसे देण्याबाबत सुप्रीम कोर्टानं हा निकाल दिलाय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सुप्रीम कोर्टानं स्वतःच दिलेला निर्णय आता सव्वीस वर्षांनी बदललाय. अशा लोकप्रतिनिधींना कोणतंही कायदेशीर संरक्षण मिळणार नाही.
मामला अगर भ्रष्टाचार का हो तो किसी को इम्यूनिटी मिलने का कारण ही नहीं है. कोई एम एल ए है, एम पी है, जनप्रतिनिधि है, इसलिए उसको भ्रष्टाचार का लाइसेंस तो नहीं दिया जा सकता. तो इसलिए जो दो हज़ार उन्नीस सौ अट्ठानवे में सुप्रीम कोर्ट ने एक फैसला दिया था, जिस फैसले के कारण एक प्रकार से इम्यूनिटी मिली थी, अपने फैसले को सुप्रीम कोर्ट ने बदला है और बहुत सही फैसला दिया है, हम उसका स्वागत करते हैं.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पी व्ही नरसिंहा राव यांच्या सरकारविरोधात अविश्वास ठराव मांडण्यात आला होता. झारखंड मुक्ती मोर्चाच्या चार खासदारांनी नरसिंहराव सरकारला पाठिंबा दिला. अल्पमतात असलेलं सरकार झारखंड मुक्ती मोर्चामुळे अविश्वास ठरावातून वाचलं. सरकारला पाठिंबा देण्यासाठी झारखंड मुक्ती मोर्चाच्या खासदारांनी लाच घेतल्याचा आरोप तेव्हा करण्यात आला होता. लोकप्रतिनिधींना विशेषाधिकारामुळे लाचखोरीच्या खटल्यातून सूट देण्याचा निकाल तेव्हा सुप्रीम कोर्टानं दिला होता. देशाचं राजकारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधल्या सुप्रीम कोर्टाच्या या निकालानं ढवळून निघालं होतं. नरेंद्र मोदी सरकारनं नोट घेऊन मतदान करण्याच्या विशेषाधिकाराला विरोध केला होता. कोणताही लोकप्रतिनिधी कायद्यापेक्षा मोठा नाही अशी भूमिका केंद्र सरकारनं घेतली. सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानंही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधील झारखंड मुक्ती मोर्चा लाच प्रकरणात पुनर्विचार याचिकेवर निर्णय राखून ठेवला आणि सव्वीस वर्षांनी सात न्यायाधीशांच्या खंडपीठानं आपलाच निर्णय बदलला. भाषण करण्यासाठी किंवा मतदान करण्यासाठी खासदार आणि आमदारांना लाच घेतल्याबद्दल कोणतंही कायदेशीर संरक्षण मिळणार नाही. राजकारण आणि त्यातल्या नैतिकतेवर परिणाम करणाऱ्या या निकालाचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही स्वागत केलंय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.